श्रीराम हिता कारणे बोलणे सत्य आहे, हिता कारणे सर्व शोधूनि पाहे. हिता कारणे बंड पाखांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद विवाद तैसाची ठेला. उठे संशयो वाद हा दंभधारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी हित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्मराक्षस झाले. तयाहून व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडूनि राहे. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसंदिस अभ्यंतरी गर्वसाचे. क्रियेवीण वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तूची शोधूनि पाहे. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा. जनी बोलण्यासारिखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. बहुशापिता कष्टला अंबऋषी, तयाचे स्वये श्रीहरी जन्म सोशी. दिला क्षीरसिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. धुरू लेकरू वा पुढे दैन्यवाणे, कृपा भाकिता दिधली भेटी जेणे. चिरंजीव तारांगणी प्रेम खाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. गजेंद्रू महासंकटी वास पाहे, तया कारणे श्रीहरी धावताहे. उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. अजामेळ पापी तया अंत झाला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अनाथासी आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. विधी कारणे जाहला मत्स्यवेगी, दरी कूर्मरूपे धरा पृष्ठभागी. जनारक्षणा कारणे नीच योनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम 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 श्रीराम.